वंदे मातरम.
सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बाबा, प्रजासत्ताक दिन केव्हा साजरा करतात?
भारताचा प्रजासत्ताक दिन हा सव्वीस जानेवारी या दिवशी साजरा करतात.
प्रजासत्ताक म्हणजे काय?
तर प्रजासत्ताक ही एक राज्य पद्धती आहे आणि प्रजासत्ताकचा अर्थ असा आहे, प्रजा म्हणजे लोक आणि खऱ्या अर्थानं लोक जेव्हा स्वतंत्र झाले, म्हणजे आपल्याला माहिती आहे की भारतामध्ये हे कायद्याचं राज्य आहे आणि भारताचा राज्यकारभार हा राज्यघटनेनुसार केला जातो आणि भारताने लोकशाही प्रजासत्ताकाचा स्वीकार केला आहे. आणि या प्रजासत्ताकामध्ये भारतातील जी काही सर्वोच्च पदं आहेत, जी सार्वजनिक पदं आहेत, ही निवडणुकीच्या माध्यमातून लोक निवडतात. म्हणजेच या ठिकाणी लोकशाहीमध्ये अंतिम सत्ता ही खऱ्या अर्थाने लोकांच्या हाती असते, यालाच प्रजासत्ताक असे म्हणतात.
भारताचे संविधान कोणी लिहिले?
भारताचे संविधान किंवा राज्यघटना हे विश्वरत्न ज्ञानसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिले.
संविधान कधी लिहून पूर्ण झाले?
भारताचे संविधान हे इसवी सन एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये त्याची लिहिण्यासाठी सुरुवात झाली आणि तब्बल दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस इतका वेळ त्यासाठी लागला. आणि मग सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी भारताची राज्यघटना म्हणजे संविधान लिहून पूर्ण झाले आणि मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान संविधान सभेला त्या ठिकाणी सादर केले.
मग संविधानाची अंमलबजावणी ही सव्वीस जानेवारी पासूनच का केली?
अगदी बरोबर आहे, सर्वांनाच हा प्रश्न पडत असेल की सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी संविधान लिहून पूर्ण झाले, पण त्यानंतर मात्र तब्बल दोन महिन्यांनी म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवसापासून त्याची अंमलबजावणी सुरू झाली. तर याच्यासाठी एक महत्वाचं कारण आहे, त्याच्या पाठीमागे सुद्धा इतिहास आहे. तर स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये म्हणजेच त्या ठिकाणी तीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस या दिवशी लाहोर या ठिकाणी राष्ट्रीय सभेचे म्हणजेच काँग्रेसचे अधिवेशन भरले होते आणि या अधिवेशनाचे अध्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू होते. आणि मग त्यांनी या अधिवेशनामध्ये भारताच्या पूर्ण स्वातंत्र्याचा त्या ठिकाणी ठराव मांडला आणि त्यानंतर पुढच्या महिन्यामध्ये सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस या दिवशी त्यांनी रावी नदीच्या काठी त्या ठिकाणी भारताचा तिरंगा फडकवला आणि भारताचं स्वातंत्र्य त्या ठिकाणी अधिकृतपणे जाहीर केलं, घोषित केलं. आणि मग सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस या दिवसापासून पुढे त्या ठिकाणी सव्वीस जानेवारी हा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जायचा स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये. परंतु आपल्या सर्वांना माहिती आहे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारताला स्वातंत्र्य मिळाले आणि मग पंधरा ऑगस्ट हा आता आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो, परंतु या सव्वीस जानेवारी दिवशी पहिल्यांदा पूर्ण स्वातंत्र्याची मागणी केली आणि मग सव्वीस जानेवारीचं ऐतिहासिक महत्त्व लक्षामध्ये घेऊन त्याचं स्मरण व्हावं म्हणूनच मग सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवसापासून भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी सुरू झाली आणि भारत खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक सुरू झाला. जय हिंद, जय भारत.
जय भारत.